चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण पनीर टिक्काचं मॅरिनेशन तयार करायचं आहे. सो इथे मी एका भांड्यात दोन मोठे चमचे सरसोचं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, दोन मोठे चमचे भरून आलं लसूणची पेस्ट, सोबतच त्यामध्ये दोन मोठे चमचे बेसन भाजलेलं घातलेलं आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, कारण आपण ह्यामध्ये दहीसुद्धा घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीचं आपलं ते मिश्रण झालं पाहिजे मंडळी. छान असं मिक्स करून झालं की आपण त्यामध्ये दही घालणार आहोत. सो इथे मी तीनशे ग्राम दही घेतलेलं आहे. म्हणजे इथे चारशे ग्राम पनीर आहे, त्यासाठी मी इथे तीनशे ग्राम दही घेतलेलं आहे. आणि ही भाजी आपण पाच ते सहा लोकांसाठी करत आहोत. तर इथे मी तीनशे ग्राम घट्ट दही घालत आहे. आता हे सुद्धा हे सर्व मिश्रणासोबत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव होईपर्यंत. हाताने करा, नाहीतर विस्कर घ्या, त्याने सुद्धा होईल, किंवा चमच्याने करा, काही हरकत नाही. सो इथे चमच्याने होत नव्हतं म्हणून मी विस्कर घेतलेला आहे. अशा रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या शेवटी आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी, अजिबात स्किप करू नका मंडळी, कसुरी मेथी मेन इंग्रेडियंट्स आहे यामध्ये. सो आता हे सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये कांदा मोठ्या मोठ्या क्यूबमध्ये कट केलेला, शिमला मिरची आणि टोमॅटो हे सर्व घालून घ्यायचं आहे. सोबतच आपण त्यामध्ये चारशे ग्राम इथे पनीर घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या आणि पनीर कमी जास्त करू शकता, त्यानुसार आपण इथे दह्याची क्वांटिटी किंवा बाकी मसाल्याची क्वांटिटी अर्धीसुद्धा करू शकता. आता हे सर्व दही सर्व भाज्या व पनीरला कोट झालं पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. मिक्स करून छान अर्धा तास तरी ते मॅरिनेट होऊन द्यायचं आहे. मॅरिनेट होते तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. सो मंडळी, इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन मोठे कांदे, तर मं-, मंडळी तुम्ही बघू शकता तीन मोठे कांदे पातळ पातळ लांब कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं, वीस ते पंचवीस काजू घातलेले आहेत. सो मंडळी, काजू नसेल तर तुम्ही इथे मगजबीजसुद्धा घालू शकता किंवा खसखससुद्धा घालू शकता, पण ह्या तिन्हीमधलं एक तरी इंग्रेडियंट्स यामध्ये घालायचं आहे. ह्याने का होईल, आपली ग्रेव्ही रिच आणि क्रीमी होते. सोबतच इथे मी चार मोठे टोमॅटो घातलेले आहेत. चार ते पाच टोमॅटो घाला, मध्यम आकाराचे असतील तर पाच घाला, मोठे असतील तर चार घाला. आता हे सर्व मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये किंचित असं मीठ, म्हणजेच ह्या ग्रेव्हीपुरतं आपण ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे. सो मंडळी, माझ्याकडे इथे काश्मीरी लाल मिरच्या नव्हत्या म्हणून मी काश्मीरी लाल तिखट घालणार आहे. सोबतच अर्धा चमचा साखर घालायचा आहे. त्याने काय होईल, आपल्या टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो मेंटेन होईल आणि ग्रेव्ही आपली आंबट लागणार नाही. सो इथे मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालत आहे. ही घरगुती आहे म्हणून थोडासा कलर वेगळा दिसत आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून आपण ह्याला शिजवून घेणार आहोत, अगदी सर्व पाणी आटेपर्यंत आणि टोमॅटो पूर्णपणे गर होईपर्यंत. तर लवकर शिजण्याकरिता आपण इथे झाकण ठेवून चार ते पाच मिनटं हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त असं सर्व शिजून झालेलं आहे कांदा टोमॅटो. हे पहा, आता आपण हे थंड करून त्याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इथे पनीर टिक्क्यासाठी अशा रीतीने स्टिकमध्ये पनीर स्टिक करून घेऊया. एक एक करून भाज्या व पनीर आपण अशा रीतीने स्टिक करून घ्यायचं आहे मंडळी. स्टिक करून झाल्यानंतर हे पहा, अशा रीतीने स्टिक करायचं आहे. लगेचच आपण ते पनीर टिक्का गॅसवर किंवा पॅनवर अशा रीतीने भाजून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थितरित्या भाजलं गेलं पाहिजे मंडळी. आपण ऑलरेडी ह्यामध्ये ऑइल घातलेलं आहे, म्हणजेच वरून काही ऑइल, तूप किंवा बटर लावायची काही एक गरज नाही आहे. छानपैकी सर्व बाजूने भाजून घ्यायचे आहे. अवघ्या तीन ते चार मिनिटात व्यवस्थितरित्या भाज्या व पनीर भाजलं जातं. हे पहा मंडळी, अगदी तंदुरी फ्लेवर येतो अशा रीतीने भाजल्यास. सो मंडळी, इथे मी सर्व पनीर टिक्का भाजून घेतलेला आहे. तर आपण ग्रेव्ही करायला घेऊया, म्हणजेच भाजी करायला घेऊया. सो ग्रेव्ही आपण इथे तुपामध्ये करणार आहोत. दोन चमचे तूप, दोन चमचे तेल. तेल घातल्याने का होईल, आपलं तूप जळणार नाही. सोबतच एक चमचा जिरं घातलेला आहे. पुन्हा एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता तो तेलामध्ये छानपैकी गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर गुलाबी झाला की आपण ह्यामध्ये पुन्हा एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे मंडळी. तो उरलेली सगळीच पेस्ट ह्यामध्ये मी घालून घेतलेली आहे. आता हे दोन्ही छानपैकी भाजून झालं की आपण ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालणार आहोत, म्हणजेच तिखट, काश्मीरी लाल तिखट नाही, फक्त तिखट असतं ते. ते एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणेपूड, इतकेच इंग्रेडियंट्स यामध्ये ह्या मसाले घालणार आहोत आपण. आता हे मसाले तेलामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनटं मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झाले की त्यामध्ये आपण एक टोमॅटो मोठा बारीक चिरलेला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सो मंडळी, हा सुद्धा टोमॅटो ह्या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच पूर्णपणे गर होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे.
आता हे टोमॅटो लवकर शिजण्याकरिता ह्यामध्ये मी किंचित असं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणीसुद्धा गरम आहे, थंड पाणी घातलेलं नाही आहे. अशा रीतीने आपण टोमॅटो मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीमध्ये वरून टोमॅटो बारीक बारीक दिसणार नाहीत. आता आपलं जे पनीर टिक्का करून उरलेलं दही होतं, जे मिश्रणातलं दही होतं ते सुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजेच काही वेस्ट होणार नाही आणि ह्याने ग्रेव्हीसुद्धा खूप टेस्टी लागते. आता हे दही आणि बाकीचं मिश्रण मिक्स करून अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर सतत ढवळायचं आहे, नाहीतर दही भाजीमध्ये फुटते. छानपैकी मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी ग्रेव्ही तयार केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण भाजलेलं आहे, तर आपल्याला इथे जास्त काही वेळ हे मिश्रण भाजायची काही गरज नाही, म्हणजेच ग्रेव्ही भाजायची काही जास्त एक गरज नाही आहे. छान असं दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आपल्या आवडीनुसार दाटसर सैलसर आपण ही ग्रेव्ही करून घ्यायची आहे. हॉटेलसारखी करायची असेल तर आपल्याला ग्रेव्ही दाटसरच ठेवावी लागेल. आता ग्रेव्ही छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर जे तयार केलेला पनीर टिक्का होता तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे अशा रीतीने. मुलांना खाण्यासाठी थोडा वेगळा ठेवा, नाहीतर सर्वच पनीर टिक्का यामध्ये घालून टाकाल. आता हे पनीर टिक्का घातल्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे वरून पुन्हा दोन चमचे तूप घालायचं आहे. सो मंडळी, तुपाची क्वांटिटी थोडी जास्त आहे. तूप नसेल तर तुम्ही इथे बटरही यूज करू शकता, पण आपण घरगुती पद्धतीने करणार म्हटल्यावर इथे मी तूप घातलेलं आहे. वरून किंचित असा गरम मसाला आणि कसुरी मेथी घालायची आहे आणि मंद आचेवर दहा ते बारा मिनटं शिजू द्यायची. तर मंडळी, तयार आहे आपला घरगुती पद्धतीने पनीर टिक्का मसाला. मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या शाही रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी जर आवडली तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तूप गरम केलेलं आहे. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलचं तेलाचा वापर करू शकता, काही हरकत नाही. तेल नको असेल तर तुम्ही ते बटरही यूज करू शकता. तर इथे मी एक मोठा कांदा म्हणजेच मध्यम आकाराचे दोन छोटे कांदे घेतलेत. त्यामध्ये तीन ते चार इलायची, दोन तेजपत्ता, एक ते दीड इंच आपण इथे दालचिनी आणि एक चमचा शहाजिरं घातलेला आहे. आता हे सर्व छानपैकी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा लालसर झाला की आपण ह्यामध्ये तीन मोठे टोमॅटो, म्हणजे ज्या आकाराचा तुम्ही एक कांदा घाल त्याच आकाराचे इथे तीन टोमॅटो घालायचे आहेत आपल्याला.
हे कॉम्बिनेशन मंडळी बरोबर आहे शाही पनीरसाठी. तर आता कांदा, टोमॅटो हे सर्व छानपैकी भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी ह्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं घालायचं आहे. लसूणसुद्धा ह्यामध्ये जास्त घालायचा नाही, नाहीतर त्या पनीरची टेस्ट त्याला येत नाही. आता हे सर्व छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे गर झाला पाहिजे इतपत तो टोमॅटो शिजवायचा आहे. सो मंडळी तुम्ही बघू शकता टोमॅटो थोडा थोडा मऊ झालेला आहे. अजून एक ते दोन मिनटात तो टोमॅटो पूर्णपणे शिजून होईल. आता टोमॅटो शिजण्याआधी आपण ह्यामध्ये काजू घालायचे आहे. सो मंडळी माझ्याकडे काजू नव्हते, काजूची पावडर होती, तर इथे मी दोन चमचे काजूची पावडर घातलेली आहे. सो मंडळी इथे तुम्हाला आठ ते दहा काजू घालायचे आहेत, म्हणजे ग्रेव्हीला खूप छान असा थिकनेस येतो आणि ग्रेव्हीही खूप छान मस्त होते. आता हे भाजून झालेलं आहे, थंड करून आपण याची एक प्युरे तयार करून घ्यायची आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये एक चमचा तेल, एक मोठा चमचा भरून बटर घालायचा आहे, किंवा तुम्ही इथे तूपही घालू शकता, काही हरकत नाही, पण बटर घातल्याने खूप छान अशी टेस्ट येते. पुन्हा अर्धा चमचा जिरे, सोबतच त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट, सोबतच अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. आता हे मसाले एखाद मिनिटभर परतायचे आणि लगेचच त्यामध्ये तयार केलेले प्युरे ॲड करून घ्यायचे आहे, म्हणजेच ग्रेव्ही. आता ही तेलामध्ये छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. थोडासा वेळ लागेल, पण मंडळी खरंच सांगते रेसिपी खूप अप्रतिम आहे. आता ही ग्रेव्ही छानपैकी भाजून घ्यायची आहे. थोडीशी भाजली गेली की आपण ह्यामध्ये एक चमचा धने पावडर घालायची आहे. मसाले घालण्यावेळेस मी विसरले होती म्हणून मागून घातले आहे, काही हरकत नाही मागून घातले तरीसुद्धा. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे मला थोडंसं तेल कमी वाटत होतं म्हणून मी इथे तूप घातलेलं आहे. तूप किंवा बटर काहीही घालू शकता. मी पुन्हा दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. थोडंसं तेल बटर जास्त लागतं, पण भाजी खूप अप्रतिम होते मंडळी, हॉटेलपेक्षा खूप छान होते. तुम्ही जर एकदा घरी बनवली, खरंच सांगते नेहमी नेहमी तुम्ही घरी बनवाल. आता इथे मी अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. साखर घालण्याचे कारण असं की आपण ह्यामध्ये भरपूर असा टोमॅटो घातलेला आहे, त्याचा आंबटपणा कमी होण्यासाठी आपण इथे साखर घालायची आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. ग्रेव्ही भाजून झाली की आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही किती घट्ट किती सैलसर करायची त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर हॉटेलसारखी जर तुम्हाला हवी असेल तर ह्यामध्ये अर्धा कपच पाणी घाला, जास्त काही पाणी घालू नका. आता झाकण ठेवून पुन्हा आपण ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे चार ते पाच मिनटं. चार ते पाच मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. आता आपण ह्यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे. तर इथे मी तीनशे ग्राम पनीर घातलेले आहे, मोठे मोठे क्यूब्स कट करून.
पनीर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर मिक्स करून झाल्यानंतर दोन मिनटं आपण असंच शिजू द्यायचं आहे, दोन ते तीन मिनटं. पनीर मिक्स करून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये फ्रेश क्रीम घालायची आहे. जर तुमच्याकडं फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही घरची घरगुती मलाईसुद्धा ह्यामध्ये घालू शकता, काही हरकत नाही. पण फ्रेश क्रीम नक्कीच घाला किंवा घरगुती दुधाची शाय घाला तरीसुद्धा चालेल. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, जास्त कोथिंबीर घालायची नाही. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि ग्रेव्हीमध्ये पनीर शिजू द्यायचं आहे. सो म्हणजे तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही दिसत आहे आणि भाजीसुद्धा अप्रतिम लागते. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. भाजी शिजते तोपर्यंत आपण एक तडका तयार करूया, म्हणजेच शाही तडका तयार करायचा आहे. सो इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तूप गरम केलेलं आहे, त्यामध्ये भरपूर असे मी काजू घातलेले आहेत. आणि तुम्हाला जर ग्रेव्हीचा रंग अजून लालसर हवा असेल तर इथे तुम्ही ह्या तडक्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालू शकता. मला नको होतं म्हणून मी काही घातलेलं नाही आहे. मस्त अशी काजू लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत तुपात. काजू भाजून झालेले आहेत. आता आपण हे भाजलेले काजू डायरेक्ट भाजीमध्ये घालायचे आहेत. हे पहा, मस्तच आहे की नाही शाही तडका. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपली शाही पनीरची रेसिपी. आहे की नाही मस्त अशी रेसिपी. झटपट म्हणता येणार नाही पण रेसिपी खूप अप्रतिम आहे. तर मंडळी आपण आता प्लेटिंग करून घेऊया. तर तर मंडळी वेळ वाया न घालवता झटपट या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी घातलं की त्यामध्ये एक बंच इथे मी नीट करून घेतलेली पालक ती यामध्ये घालून घेतलेली आहे. मस्त अशी पालक शिजवून घ्यायची आहे. शिजवताना त्याचसोबत आपण इथे दहा ते बारा काजू घालायचे आहेत. काजू घातल्याने काजू शिजूनही होईल आणि त्या ग्रेव्हीसोबत वाटूनही होईल, म्हणून काजू पालक शिजवतानाच घालायचा, जेणेकरून काजू वाटला जाईल आणि ग्रेव्हीसुद्धा खूप छान अशी मस्त होईल. नंतर आपण हे उकळलेली पालक काढून घ्यायची आहे. थोडीशी थंड झाली की ती मिक्सर जारमध्ये काढून घ्यायची. सोबतच आपण चार ते पाच आईस क्यूब त्यामध्ये घालायचे आहेत. भरपूर अशी कोथिंबीर, तीन ते चार हिरवी मिरची आणि दोन ते तीन तुकडे पनीरचे घालायचे आहेत. आईस क्यूब घालल्या घातल्याने का होईल, भाजीचा रंग हिरवा तसाच राहील. तुम्ही बघू शकता मंडळी, अजिबात भाजी काळपट पडलेली नाही आहे. हे पहा, मस्त अशी हिरवीगार दिसत आहे. म्हणून भाजी बर्फाच्या पाण्यात काढा किंवा क्रश करताना त्यामध्ये बर्फ घाला. आता प्युरे करून झालेली आहे. आता आपण पनीर तळून घेऊया.
मस्त असे पनीर लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पनीर करू शकता. ही पाच ते सहा लोकांसाठी भाजी आहे म्हणून मी इथे दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीरसुद्धा तळून झालेला आहे. आता आपण ह्याच कढईमध्ये चार चमचे तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये फोडणीसाठी इथे जिरं घालायचं आहे. पूर्णपणे बारीक चिरलेला आपल्याला इथे एक मोठा कांदा घालायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा बारीक चिरला गेलेला आहे. तर कांदा लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झाला की आपण त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची एक मोठा चमचा भरून किंवा छोटे दोन चमचे. आता आलं लसूण आणि कांदा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. दोन्ही भाजून झालं की आपण इथे मध्यम आकाराचे दोन टोमॅटो बारीक कट करून घालायचे आहे किंवा तुम्ही इथे प्युरेसुद्धा करून घालू शकता, काही हरकत नाही. मस्त असा टोमॅटो पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजला की आपण ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट सोबतच एक चमचा धनेपूड, एक चमचा घरचं लाल तिखट घालायचं आहे म्हणजे चटणी आणि दोन चमचे इथे मी दही घातलेलं आहे. दही ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किपही करू शकता, पण घातल्याने खूप छान अशी चव येते म्हणून नक्की घाला, स्किप करू नका. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो पूर्ण आता गर होईपर्यंत आपण हे मसाल्यासोबत शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण ते मॅश करून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, अशा प्रकारे आता हे सर्व वाटण भाजून झालेलं आहे. मस्त असं तेल सुटलं की आपण जी प्युरे तयार केली होती पालकची ती यामध्ये घालून घ्यायची आहे. छान असं मिक्स करायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता भाजीचा रंग अजिबात चेंज झालेला नाही आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाट दाटसर सैलसर करू शकता. सोबतच आपण यामध्ये चव वाढवण्याकरिता कसुरी मेथी घालायची आहे. ही अजिबात स्किप करू नका, ह्याने खूप मस्त अशी चव येते. आता आपण तळलेले जे पनीरचे तुकडे होते ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण वरून फ्रेश क्रीम घालून घ्यायची आहे. फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही ह्यामध्ये घरची मलईसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा टेस्ट सेम येन येणार. फ्रेश क्रीम घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी येऊ द्यायची आहे. आठ ते दहा मिनटं मंद आचेवर उकळी द्यायची आहे. तर मंडळी आहे की नाही हॉटेल स्टाईल झटपट आणि सोपी रेसिपी आणि चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये चार चमचे तेल घातलेलं आहे. सर्वप्रथम आपण पनीर तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा भाजीमध्ये पनीर घालू तर ते तुटणार नाही किंवा त्याचा भुगा होणार नाही. छान असं मस्त पनीर तळून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनटं तळायचं आहे, जास्त काही तळायचं नाही. तर इथे आपण पनीरमध्ये किंचित असं लाल तिखट आणि हळद आणि मीठ घालायचं आहे. सर्वप्रथम आपण एक दोन मिनटं पनीर भाजून घ्यायचं आहे, नंतर आपण लाल तिखट, मीठ आणि हळद घालायची आहे. आता हे तिन्ही घातल्यानंतर एखाद मिनिटभर अजून परतून घ्यायचं आहे पनीर. पनीर थोडंसं छान असं भाजलं गेलं की नंतर आपण ते पॅनमधून काढून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता, मस्त असे मी इथे एक पाव पनीर भाजून घेतलेलं आहे. त्यात आपण एक काढून घेऊया आणि पुन्हा त्याच पॅनमध्ये पुन्हा तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं घालायचं आहे आणि दोन मोठे कांदे मस्त असे लांब कट करून घ्यायचे आहे आणि ते तिन्ही मिश्रण छानपैकी भाजून घ्यायचं आहे. अगदी कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण भाजायचं आहे. तर मंडळी इथे कांदा आपला भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये दोन काश्मीरी लाल मिरची घालायची आहे, जेणेकरून आपल्या भाजीला खूप छान असा रंग येईल. सोबतच मध्यम आकाराचे तीन टोमॅटो लांब असे कट करून पातळ पातळ कट करून घालायचे आहेत. सात ते आठ काजू घालायचे आहेत. दोन चमचे मगजबीज घालायचे आहेत, म्हणजे टरबूजाचे बिया घालायचे आहेत आणि सोबतच काही मसाले ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आहे एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा गरम मसाला. गरम मसाल्याचा व्हिडिओ इथं स्किप झालेला आहे, सो मंडळी एक चमचा गरम मसाला तुम्ही नक्कीच घाला. आता हे सर्व पदार्थ आपण छानपैकी भाजून घ्यायचे आहे, अगदी टोमॅटो मऊ होईपर्यंत. सोबतच आपण यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी इथे दोन तमालपत्र घातलेले आहेत. गॅसची फ्लेम हाय होती म्हणून पहिले मिक्स करून घेतला आहे. नंतर चार इलायची आणि एक ते दीड इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. आता हे सर्व छानपैकी भाजून घ्यायचं आहे, अगदी टोमॅटो मऊ होईपर्यंत. टोमॅटो छानपैकी मऊ झाला की आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, कडकडतं उकळलेलं गरम पाणी, आणि हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्याची ग्रेव्ही तयार करायची. अगदी पाणी आटेपर्यंत शिजवायचं आहे, जास्त काही वेळ लागणार नाही. तीन ते चार मिनिटात पूर्णपणे पाणी आटून होईल. छानपैकी झाकण ठेवायचं आहे आणि याला शिजू द्यायचं आहे. तीन ते चार मिनिटानंतर तर मंडळी आपण बघूया, मस्त असं मसाला भाजून झालेला आहे. कांदा टोमॅटोमधील पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता आपण हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे आणि त्याची एक ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण यातील सर्व खडे मसाले काढून घ्यायचे आहेत. तर आता पुन्हा त्याच पॅनमध्ये मी चार ते पाच चमचे तेल गरम केलेलं आहे. मंडळी ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, पण भाजी खूप चविष्ट होते.
तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं, एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा पूर्णपणे बारीक चिरायचा आहे, अजिबात मोठा ठेवायचा नाही. कांदा पूर्णपणे लाल होऊ द्यायचा आहे. सोबतच ह्यामध्ये मी एक हिरवी मिरची कट करून घातलेली आहे. आता कांदा लाल होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा लाल झाला की आपण ह्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता ही सुद्धा कांद्यासोबत छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता कांदा मी इथे पूर्णपणे लाल केलेला आहे. हे पहा मंडळी, छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा भाजण्याकरिता किंचित असं मी मीठ घातलेलं आहे. सोबतच पुन्हा एकदा मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, किंचित अशी हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि एक चमचा पुन्हा एकदा गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसालेसुद्धा कांद्यासोबत छान असे भाजून घ्यायचे आहेत. मस्त असं त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपण ते भाजून घ्यायचे आहेत. एखाद मिनिटभरामध्ये त्याचा कच्चा वास निघून जाईल. आता आपण ह्यामध्ये एक टोमॅटो पूर्णपणे बारीक चिरून घालायचा आहे. तर हा टोमॅटोसुद्धा पूर्णपणे मऊ होईपर्यंत आपण तो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो पूर्णपणे शिजवून त्याला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो भाजीत दिसणार नाही. आता इथे मी अर्धा चमचा साखर घातली आहे. अर्धा चमचा साखर अशी की ह्यामध्ये आपण टोमॅटो भरपूर घातलेले आहेत, ज्यामुळे ग्रेव्ही आंबट होऊ नये म्हणून मी इथे अर्धा चमचा साखर घातलेली आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही आंबट होणार नाही. किंचित असं गरम पाणी घालून टोमॅटो पूर्णपणे झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. मंडळी भाजीला थोडा वेळ लागेल, पण नक्कीच सांगते भाजी खूप अशी अप्रतिम होईल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. छान असा टोमॅटो भाजून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता हे भाजून झाल्यानंतर आपण जी ग्रेव्ही तयार केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. मंडळी सगळी ग्रेव्ही घालून झाल्यानंतर टोमॅटो, कांदा आणि ग्रेव्ही छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता ग्रेव्हीसुद्धा इतकी अप्रतिम दिसत आहे, मस्तच. आता आपल्याला हवी त्यानुसार आपण ग्रेव्ही करायची आहे. तर इथे मी ग्रेव्हीच्या भांड्यामध्येच थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते ह्या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही दाटसर सैलसर करू शकता, पण ह्याच पद्धतीची ह्याला ग्रेव्ही छान अशी लागते. आपण झाकण ठेवून ग्रेव्ही चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. पुन्हा ह्यामध्ये आपण एक शिमला मिरची कट करून घालायची आहे. ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही इथे स्किपही करू शकता, पण सगळ्यात शेवटी हिला घालायची आहे. छान अशी ग्रेव्ही शिजून झालेली आहे मंडळी, तुम्ही बघू शकता छान असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. चार ते पाचच मिनटं शिजवायची आहे. नंतर आपण ह्यामध्ये किंचित असं काळी मिरी पावडर घालायची आहे, किंचित असा पुन्हा गरम मसाला घालायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीनेच आपल्याला जास्त मसाला घालायचे नाहीत. आता आपण जे पनीर भाजून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
तर इथे सर्व पनीर घालून झालेलं आहे. तर ऑलरेडी मी पनीरमधून थोडेसे दोन ते तीन पनीरच्या क्यूब्स बाजूला काढून ठेवल्या होत्या, ते ह्या अशा पद्धतीने आपण ग्रेव्हीमध्ये किसून घालायचं आहे, जेणेकरून ग्रेव्ही छान अशी मस्त लागते आणि ग्रेव्ही थिकही होते. आता आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून बटर घालायचा आहे आणि असंच झाकण ठेवून आपण पनीर शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी अप्रतिम भाजी दिसत आहे. पनीर शिजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये दोन चमचे क्रीम घालून घ्यायचे आहे. क्रीमसुद्धा ऑप्शनल आहे, नको असेल तर नका घालू, काही हरकत नाही. सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर अगदी आपल्या भाजीसारखी घालायची नाही, अगदी थोडीशी. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे मी किती कोथिंबीर घातलेली आहे. तर मंडळी तयार आहे मस्तपैकी आपलं पनीर लबाबदार आहे की नाही, हॉटेलपेक्षाही भारी. म्हणजे ही भाजी खाण्यासाठी तुम्हाला हॉटेलला जायची काहीही गरज नाही. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे असं मी म्हणणार नाही, पण रेसिपी खूप टेस्टी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली.